हॅलो, हाय, नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो. तर हे बघा, मी इथं सगळा ब्लाऊज मी इथं जोडून घेतलेला आहे. बघू शकता डिझाईन वगैरे काढलेले आहे स्लीव्हजला वगैरे. आणि फायनली डिझाईन मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करणार आहे. तर छोटासा व्हिडिओ, अगदी सात मिनिटाचाच व्हिडिओ, तर संपूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि व्हिडिओ कशा पद्धतीत आहे ते पण नक्की बघा आणि फिटिंग कशी करायची ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ, छोटासा आहे व्हिडिओ, तर संपूर्ण व्हिडिओ स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा. तर हे बघा, इथं मी इथं स्लीव जोडून जो घेतलेला आहे ना, तर हे बघा, मी इथं खालच्या आणि कमरेच्या साईडची, वरची आणि खाल कमरेच्या साईडचा भाग, असं मागलचा पुढचा पदर जो आहे ना तो बरोबर आला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीत तिथं बरोबर आला पाहिजे. त्याच्यासाठी त्याच्यामुळंच आपली बरोबर प्रॉपर शिलाई एकदम लाईनमध्ये येते आणि ब्लाऊज पण एकदम बॅक साईडच्या साईडनं पण आणि फ्रंट साईडच्या साईडनं पण आपला बरोबर ब्लाऊज उचल उचलणार नाही आहे कुठल्या साईडनं, ते ब ब्लाऊज आपला प्रॉपर बसणार आहे. तर आता मी इथं जो स्लीव जोडून घेतलेला आहे ना तो स्लीव्जवरती मी आता इथं डबल शिलाई मारून घेते. एकच शिलाई मारलेली होती. तर चला म्हटलं थोडासा छोट्या छोट्या स्टिप तुमच्याबरोबर शेअर करूया, त्याच्यासाठी मी इथं तुमच्याबरोबर शेअर करते. तर नक्की व्हिडिओ बघा संपूर्ण. तर हे बघा, डबल शिलाई मारून झालेली आहे. आता मी इथं ह्याच्यावरती एक नंबरची शिलाई मारून घेते अशा पद्धतीत. आणि इथं मुंड्याच्या साईडला जर थोडासा स्लीवला कपडा कमी पडत असला तर आपण इथं थोडासा अस्तर आणि मॅन फॅब्रिक जोडून आपल्याला इथं जॉईंट द्यायचं आहे. हे बघा, थोडासा धागा तुटला आहे सुईमधनं, तर मी इथं धागा टाकून घेते आणि इथं एक नंबरची शिलाई मारून घेते. आणि जो मुंड्यातली जो शिलाई आहे ना अशा आपल्यातली आडवी, तर ती आडवी शिलाई एकावरती एक आली पाहिजे, ह्याची काळजी बरोबर घ्यायला घेतली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. हे बघा ना, फ्रंट साईडचा भाग आणि बॅक साईडचा पार्ट खालतीवरती नाही झाला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीत इथं आपण इथं कपडा थोडासा जॉईंट देऊन घ्यायचा आहे, ठीक आहे. हे बघा, आता मी इथं दुसऱ्या साईडची पण स्लीव्जला मी तुम्हाला कपडा जोडवून दाखवत आहे. हे बघा, अशा पद्धतीत इथं आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि दापटीप देऊन घ्यायचं आहे वरी, कारण जो इथं खाल मुंड्याच्या साईडला खालच्या साईडला जो कपडा बी जर आला तरी आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही, घाबरायचं पण त्याच्यात काहीच कारण नाही आहे. मोठ्या साईज मोठी साईज पण असली ना तर त्याला अशी असाच कपडा थोडासा जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर मी इथं स्लीव्ज जोडून घेते आता.
हे बघा, आणि मी ना कोण कोण वरच्या साईडनं ठेवते स्लीव्ज, मी खालच्या साईडनं ठेवते आणि वरच्या साईडनं इथे आपला आला शोल्डरची बाजू ठेवते. आणि शोल्डर जो आहे ना आपला, जो मधात आपला स्लीव्हचा जो कट असतो ना तिथं ठेवून आपल्याला बरोबर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथं ब बरोबर आपलं प्रॉपर आलं आहे का नाही ते पण बघायचं, शोल्डर वगैरे बरोबर आले का नाही ते पण बघायचं आपलं संपूर्ण. तर हे बघा, आता बघायचं आपल्याला बॅक साईडचा पार्ट आणि फ्रंट साईडचा भाग आपल्याला इथं बरोबर आला आहे का पाहिजे. थोडासा खालतीवरती झाला आहे तर मी आप काय घाबरायचं कारणच नाही ना त्याच्यामध्ये. थोडंसं आपल्याला जास्त शिलाई मारून घ्यायचं, शिलाईमध्ये घ्यायचं आपल्याला कपडा. ठीक आहे, परत एकदा दाखवते तुम्हाला, ज्यांनी कोणी नवीन असतील ना त्यांच्यासाठी. तर तिथं बरोबर आलेलं आहे, मी दाखवले नाही तुम्हाला, सॉरी. तर बरोबर आलेला आहे. तर मी आता इथं नम एक नंबरची शिलाई मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीत इथं एक नंबरची शिलाई आपली मारून झालेली आहे, कारण खूप घाई गडबड चाललेली आहे आता, रक्षाबंधनचे ब्लाऊज द्यायचे तर त्याच्यामुळं थोडीशी टिप चला म्हणलं आपल्या ताईंबरोबर थोडीशी शेअर करूया म्हणून थोडासाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. हे बघा, आता इथं मी मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. ज्यांनी कोणी नवीन असते ना त्यांनी तर असंच करायचं, जो मापाचा ब्लाऊज आहे ना मापाच्या ब्लाऊजनुसारच आपल्याला इथं माप टाकून अशा पद्धतीत फिटिंग करायचं. हे बघा, आता मुंड्याच्या साईडला पण आपण तसंच जो माप आहे तसा टाकून घेतलेला आहे मार्करनं करून, आणि छातीला पण छातीचा भागचा पण तसंच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि इथं बरोबर लेवल एक लाईन शिलाई आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, इथं मेन पॉईंट इथं आहे, मी हे दाखवायचं तुम्हाला प्रयत्न करते कधीपासून. तर बघायचं इथं आपली मुंड्यातली जी आडवी शिलाई आहे ना तो एकावरती एक बरोबर प्रॉपर आली पाहिजे, तरच आपला ब्लाऊज बरोबर बसतो. तर इथं काय झालं, थोडंसं वरती खालती झालेलं आहे, तर मी थोडीशी बघा बॅक साईडच्या पा भागाला मी इथं थोडंसं दापटीप देऊन घेते. हे बघा अशा पद्धतीत. आता इथं बघा बरोबर शिलाई येणार आहे. नाही बघा, आपण शिलाई मारते वेळेस खालतीवरती तो आपल्याला हाताला आपल्या जाणवतेच ना, कुठं म्हणजे खालची शिलाई खाली खालतीवरती पदरं झाल्यात का ते आपल्याला जाणवतेच ना. मग त्याच्यासाठी आपण परत एकदा खू आपल्याला थोडासा टाईम लागला तर लागला, पर आपलं आपण इथं प्रॉपर काम आपलं झालं पाहिजे एकदम फिनिशिंग. हे बघा, बघू शकताय तुम्ही. बघा आता दुसऱ्या साईडला पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे.
हे बघा, हे हुक लुकच्या साईडला आपण इथं म्हणजे आपला डाव्या साईडचा हा फ्रंट भाग आहे, तर डाव्या साईडचा फ्रंट भाग आहे, तर फ्रंटचा जो भाग आहे ना त्याच्यानुसारच आपल्याला मापाच्या ब्लाऊजचा माप टाकून घ्यायचं आहे. तर मुंड्याचा साईडचा पण आपल्याला शेम तसाच टाकायचा आहे. हे बघा, आता इथं छातीचा पण आपल्याला इथं शेम तसाच बघून घ्यायचा आहे आपल्याला, आणि स्लीवला पण शेम तसाच. सोपा आणि साधा एकदम, काहीच त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं काहीच नाही. तर हे बघा, एकदम बरोबर आणि लेवल. आता इथं पण आपल्याला बघायचं बरोबर आले का नाही, शिलाई मारून झाली आपली. हे बघा, बघू शकताय तुम्ही खालती वरती पदर आपला बॅक साईडचा वगैरे आपला मागं पुढं झालेला आहे आणि बरोबर एकावरती एक शिलाई आलेली आहे. ठीक आहे, अशा एक लाईनी शिलाई आली ना बरोबर की फिटिंगला ब्लाऊज मस्त बसतोय. बघू शकता. हे हे स्टिप मी तुम्हाला दाखवायचं होतं मला, म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये छोटासा व्हिडिओ काढून मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेला आहे. तर नक्की कसं वाटलं ते स्टेप मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर कसा वाटला ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहे अठ्ठावीस साईजचा, आणि कसा वाटला आणि ह्याची जो डिझाईन आहे ना बॅक साईडची, तर नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघू शकता परत एकदा तुम्ही. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.